नमस्कार शेतकरी मित्रांनो, श्री फार्मर्स क्लबतर्फे मी सोमनाथ शिंदे, वनसगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आज आपण या क्षेत्रामध्ये आलेलो आहे. या क्षेत्रामध्ये इथं हे जे रान उपळत होतं, म्हणजे खूप इथं अर्ध्यापासून पाणी 2 महिने तरंगते राहायचं, याच्यामध्ये पाणी भरपूर राहायचं. म्हणून आपण याला आज ट्रेंचवर करून सब मेन मेन लाईन करून खाली हे पूर्ण पाणी आपण एक साईडला काढीत आहोत. ह्या तंत्रज्ञानाची आपण आज माहिती घेणार आहोत का कसं काम चाललेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही आता आपण जी लाईन खोदलेली आहे, ही लाईन आपण खोदकाम करणाऱ्या माणसांकडून खोदून ही 3 फूटपर्यंत, 3 ते 3.5 जिथपर्यंत आपल्याला उपळ वाटते, अंदाज येईल खालून, तिथपर्यंत आपण याचा अगोदर कॉन्ट्रो सर्वे केला होता. कॉन्ट्रो सर्वे नंतर आपण हे बघितलंय का हे किती खोल घ्यायचं, त्यानुसार आपण ही खोली करून साधारणतः आपण ही अर्धा इंचाची खडी जी आहे ही आपण टाकत आहोत. या अर्धा इंचाची खडी टाकून खाली आपण इकडं खडी टाकल्यानंतर याच्यावर पाईप टाकणार आहोत. तो कोणता पाईप टाकणार आहोत तो पुढं बघू. तर शेतकरी मित्रांनो बघा, ही आपण अर्धा इंचाची जी खडी म्हणजे अर्धा इंचाची खडी आपण खाली टाकली, इथून पूर्णपणे 3 फूट खणलेली आहे. त्यानंतर हा पाईप येतो. हा जो पाईप आहे याला होल असतात. हा जो कापूस वरून जो आहे कवर, याला कवरमध्ये आपण पाईप टाकलेले एक, तो पुढे तुम्हाला दाखवतो कसा राहील. नंतर ही जी सबमेन आणली, ही सबमेन आणि ही मेन लाईन, ही सबमेन या PVC पाईपाला आपण PVC जो पाईप आहे हा पाईप जोडलेला आहे. त्याच्या शेजारी जो आहे हा एक मिनिट पॉज कर. हा परफोरेटर पाईप येतो आणि त्याला इनर असतं, म्हणजे वरचं कवर असतं. हा पांढरामध्ये जो आहे याला होल असतात, म्हणून याच्यातून पाणी येतं. पाणी येऊन नंतर परत त्या मेन लाईनला जॉईंट होतं. आता आपण तो पाईप बघूया कसा आहे. हा जो पाईप आहे हे बघा, मोबाईल जवळ आण. हा जो पाईप आहे याला होल आहेत पूर्ण चारही बाजूनी. हा पाईप येतो, ह्या पाईपमधनं याला जो कव्हर येतो तो कव्हर अशा पद्धतीचा आहे. याला हा कव्हर येतो, हा कव्हर याला इनर म्हणतो आपण. हे इनर काय काम करतं, फिल्टर सारखं काम करतं, म्हणजे चिखल वगैरे जो काही आहे हा त्या पाईपात लागत नाही. त्यामुळे सर्व पाणी ह्या पाईपामधनं नंतर हा पाईप आहे हा सबमेनला टाकला जातो. ती सबमेन आहे, या सबमेनला पाईप टाकला जातो. इकडून बघा, या सबमेनमध्ये हा पाईप टाकायचा. नंतर ही PVC pipe main line टाकायची. जी PVC pipe आहे, हा एक PVC pipe, नंतर हा याला वाय, नंतर हा पांढरा पाईप आहे.
हा पाईप टाकायचा. नंतर याचा जो एंड आहे हा आपल्याला एंड आपल्याला दाखवतो आता. तर शेतकरी मित्रांनो, जो पाईप आपण तो बघितला तो पाईप इथून PVC pipe main येणार आहे आणि ही जी सबमेन आहे ही सबमेन तो वाय टाकून इथं जॉईंट होणार आहे. हा जो एंड दिसतोय मी बघा इकडं, याचा आपण इथं एंड काढलेला आहे. पुढं चारी आहे, ती चारी मी तुम्हाला दाखवतो. त्या चारीत आपण कसं काढलेलं आहे. ही जी पुढं चारी आहे म्हणजे शेतात, दुसऱ्याच्या शेतात नाही, इथं ही चारी आहे बघा, ही पाच चारी, या चारीने आपण पाणी काढून देणार आहोत. आणि जी मेन लाईन नंतर तो सबमेनला तो व्हाईट पाईप, तो पाईप टाकल्यानंतर याला जॉईन करून आपण ट्रेंच वर्क जे आहे हे याची जी पद्धत आहे ही याला नारळ पद्धत, कोकोनट सिस्टम आपण म्हणतो. म्हणजे नारळाची जी फांदी येते त्या फांदीमध्ये जे हे सबमेन 1 2 3 4 4 सबमेन आहेत, ही मेन लाईन आहे. या मेन लाईनमध्ये एक PVC main line असते, नंतर तो पांढरा एक पाईप असतो तो पण असतो, सबमेनला सफेद पाईप असतो तो. तर अशा पद्धतीने हे ट्रेंच वर्क केलं जातं आणि पूर्ण पाणी जे साचतं हे पाणी बाहेर काढून टाकलं जातं. हे या ज्या सर्व सबमेन आहेत या मेन लाईनला जॉईन करून PVC पाईपाने आपण याला बाहेर काढून देतो. म्हणजे जे उपळ आहे, उपळ ते प्लॉट आहे ज्यांना प्रॉब्लेम येतो त्या काही पिकं घेता येत नाही, तर आपल्याला ही पिकं आता पूर्णपणे करता येणार आहेत. तरी ज्याही शेतकऱ्यांना श्री फार्मर्स क्लबतर्फे मी सोमनाथ शिंदे, वनसगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, ज्याही शेतकऱ्यांना फळबाग लागवड करायची असतील, जिथं पाणी साचतं, जिथं काही शेतामध्ये काही होऊ शकत नाही, अशा ठिकाणीही आपण उत्तम प्रकारे फळबाग करू शकतो. आपल्या जमिनीचं आपण कॉन्ट्रो सर्वे केल्यानंतर आपण अशा प्रकारे सबमेन मेन लाईन करून पूर्णपणे शेतातलं बाहेर पाणी आउटलेट काढू शकतो. त्यासाठी जी काही माहिती लागेल त्यासाठी संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे 9423157302. धन्यवाद.